Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या आजीने आपल्या ह्या ईश्वरीला जो काही कुंकवाचा मान दिलेला असतो आणि यावर फक्त तुझाच अधिकार आहे असं जेव्हा वल्लरीसमोर आजी बोललेली असते तेव्हा खूप ईश्वरी खूप खुश झालेली असते. तेव्हा इकडे आता आजी बोलतात की एक लक्षात असू दे, तुझा अजून नातसून म्हणून मी स्वीकार केलेला नाही आहे, फक्त तुझं सौभाग्य तुला दिलेलं आहे, तुझा मान तुला दिलेला आहे असं इकडे आजी या ईश्वरीला बोलतात. आता लावण्यसमोर उभी असते, तेवढ्यामध्ये इकडे अर्णवला फोन येतो, तर अर्णव आता फोनवर बोलण्यासाठी साईडला जातो. तर इकडे ही वल्लरी आणि लावण्या दोघी ईश्वरीकडे बघतात. तेव्हा ईश्वरी आजीला बोलते की आजी, मला कुठल्याच प्रकारचा हक्क मिळवायचा नाही आहे ह्या घराला आणि ह्या कुटुंबाला, मी फक्त आपलं मानते. या घरची प्रत्येक परंपरा जी आहे ती मी अगदी मनापासून करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझं एक माणूस म्हणून जे कौतुक करता तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असं जेव्हा ही ईश्वरी बोलत असते तेव्हा लगेच ही वल्लरी लगेच बोलते की अगं, भविष्यात आम्ही तुला सून म्हणून स्वीकारू, हे जे काही तुझ्या मनामध्ये गैरसमज आहेत ना ते बाजूला काढून ठेवू. तुला जर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला नाही ना तर काहीच होणार नाही. तेव्हा आजी बोलतात की शेवटी जे काही झालं ते झालं, परंतु हिचं लग्न जे आहे ते माझ्या इच्छेविरुद्ध झालेलं आहे आणि ते मी कधीच विसरू शकत नाही असंही आजी बोलत असते. तेव्हा वल्लरी मात्र खूपच खुश होते. आता आजी रूममध्ये निघून जाते. ही लावण्य ह्या ईश्वरीकडे बघत राहते. आता बिचारी ईश्वरी थोडीशी अपसेट होते. नंतर ईश्वरीसुद्धा आता इकडे रूममध्ये निघून येते. दुसरीकडे आता लावण्य जी आहे ती वल्लरीकडे बघत असते आणि डोक्याला हात लावते. इकडे ईश्वरी रूममध्ये येते आणि तिने समोर एका ताटामध्ये गणपती बाप्पा ठेवलेले असतात. तेव्हा ईश्वरीला सर्व या आजीचं बोलणं आठवू लागतं आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करू लागते. ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. ती आता समोर खुर्चीवरती बसते आणि त्या गणू बाप्पाकडेच एकटक बघत राहते. तेवढ्यामध्ये अर्णव रूममध्ये येतो तर ईश्वरी रडत असलेली अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव लगेच ईश्वरीजवळ जातो. आता अर्णव ह्या ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो की मिस इंदोर, मला माहीत आहे तुला वाईट वाटतंय, आजी थोड्या दिवसांनी तुला नक्कीच ॲक्सेप्ट करेल. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की सर, माझी काहीच चूक नाही आहे, त्यांना ह्या वयामध्ये आपल्यामुळे खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतात, त्याचंच मला वाईट वाटतं. त्या मला नातसून तरी कशा म्हणतील हो, नाहीच म्हणणार ना असं. पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या अर्णवला बोलत असते, माझ्यामुळे त्यांना खूप काही तकलीफ होते, आपल्यामुळे कुणाला आनंद झाला तरी चालेल परंतु कुणाला दुःख होता कामा नये असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला बोलत असते. माणसाचं मन जे आहे ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामध्ये तुझी काहीच चूक नाही आहे, तू कशाला वाईट वाटून घेतेस असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती आता अर्णवकडे बघत असते.
नंतर इकडे ईश्वरी जी आहे ती इकडे रूममध्ये येते आणि ती आता समोर बेडवरती जे काही कपडे पडलेले असतात त्याच्या घड्या घालत असते. तेव्हा अर्णव जो आहे तो लगेच ईश्वरीच्या हातातून ते ब्लँकेट घेतो आणि लगेच बोलतो की मिस इंदोर, अगं तू असं काय करते? तुला मी खूप चेअरअप करण्याचा प्रयत्न करतो, तुला का समजत नाही आहे? तुझा हा रडका चेहरा जो आहे ना तो मला नाही आवडत. तुझ्या चेहऱ्यावर स्माईल यावी त्यासाठी मी प्रयत्न करतो, बाकी काही नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्हाला सर्व गोष्टी मजाकमध्येच वाटतात. प्रत्येक वेळी माझा जेव्हा मूड नसतो तेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी येता, त्यामुळे आणखीन प्रॉब्लेम्स वाढतात. सर, तुम्हाला काही कळतच नाही हो सर, असं ईश्वर ही अर्णवला बोलत असते. आणि तेव्हा मात्र अर्णव जो आहे तो स्वतःच्या हाताने त्या ब्लँकेटची घडी घालत असतो. इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला सॉरी सर असं बोलते आणि जास्तच बोलले मी आज, खूप टेन्शनमध्ये होते असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते. तेव्हा अर्णव बोलतो की मिस इंदोर, तू कायम नेहमी जास्तच बोलते. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर, एवढं बोलले मी, थोडंसं बोलते असं म्हणत इकडे अर्णव लगेच आपल्या कानामध्ये बोट घालतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्ही ब्लँकेटची घडी जी आहे ती खूप चांगली घालत नाही आहे, अजिबात मला आवडत नाही तुमची घडी घातलेली असं म्हणत इकडे ईश्वरी जेव्हा हसते तेव्हा आता अर्णवही हसतो आणि ईश्वरी हसते. ईश्वरी लगेच आता खूप हसू लागते आणि बेडवरती बसते. तर अर्णवही तिच्याजवळ बसतो आणि लगेच बोलतो की चला, मिस इंदोर हसली की बरं वाटतं मला असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की हे बघा सर, माझ्या मनामध्ये एक भीती आहे हो. सर्व काही छान सुरू असताना असं वाटत असतं की काहीतरी वाट आपली वाईट बघतंय असं माझं मन मला सांगतंय, तो आपल्याला कोण कुणीतरी बघतोय असं माझं मन मला सांगतंय असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की हे बघ मिस इंदोर, मी जेव्हा तुझ्याबरोबर असेल ना तेव्हा अजिबात मनामध्ये भीती जी आहे ती ठेवायची नाही आहे. तुझा हा अर्णव जो आहे ना तो कधीच तुला अंतर देणार नाही आहे. तर दुसरीकडे राकेश जो आहे तो फुल झोपेमध्ये असतो आणि तो झोपेमध्ये असताना त्याला अचानक जाग येते आणि तो लगेच डोळे उघडतो. हा राकेश जो आहे तो डोळे उघडतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की काल त्या कोजागिरीच्या चांदण्या आणि ती मिस इंदोरची आहे ना ती माझ्या मिठीमध्ये नक्कीच असेल, परंतु मला एक म्हणायचं, मला एवढी झोप का लागली? नक्कीच त्या अर्णवने काहीतरी गडबड केली वाटतं असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की जाऊ द्या, एक संधी गेलेली असली तरी पण पुढच्या खूप संधी आहेत माझ्यासाठी असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता राकेश जो आहे तो आपल्या हाताची मूठ जी आहे ती अशी घट्ट आवळतो आणि त्याचं जे काही नख आहे ते त्यालाच लागतं. त्यावेळेस इकडे आता हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अगं ईश्वरी, अगं ईश्वरी, बघ मी तुझ्यासाठी काय करून घेतलं, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तू नसताना फक्त तू बघच आता मी कसा सिक्सर मारतो तो, असं म्हणत त्याच्या हाताला जे रक्त आलेलं असतं ते तो पिऊन टाकतो आणि खूपच खुश होतो. दुसरीकडे आता ते सर्वजण नाश्ता करत असतात तेव्हा ही अंजली बोलते की अगं रात्री एवढं जागरण झालं तरी तू सर्वांसाठी नाश्ता बनवला. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की नाही हो, काही नाही ताई. त्यानंतर इकडे आता हा राकेश जो आहे तो तिथे येऊन बसतो आणि लगेच या अर्णव ईश्वरीला बोलतो की काय हो नवीन कप्पल, काय सुरू आहे तुमचं? तेव्हा अर्णव हा कॉफी घेत असतो. तेव्हा अर्णव खूप रागाने या राकेशकडे बघतो. आपली अंजली तिला तर काहीच माहीत नसतं. तेवढ्यामध्ये इकडे राकेश जेव्हा ह्या अर्णवकडे बघत असतो तेव्हा ईश्वरी जी आहे ती सुद्धा खूप रागाने या राकेशकडे बघते. त्यानंतर इकडे अंजली बोलते की तुम्ही इतका वेळ का झोपलात? तेव्हा हा राकेश जो आहे तो बोलतो की अहो रात्री इतकं काही ईश्वरीजींनी मसाल्याचं दूध बनवलं होतं आणि सकाळी खूप मस्त स्वप्न पडलं, अगदी उठावंसंच वाटेना मला, असं हा राकेश या ईश्वरीला बोलतो. तर अंजली आता या राकेशला पोहे जे बनवले असतात ते खायला देते आणि बोलते की मस्त नाश्ता करून घ्या. तेव्हा आता राकेश बोलतो की मला तर इंदोरी जिलेबीच हवी आहे बरं का अंजली, असं जेव्हा राकेश बोलत असतो तेव्हा आता अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघतो आणि राकेश लगेच बोलतो की अरे मला तर जिलेबी खूप आवडते अर्णव, मला एक म्हणायचं तुझ्या बायकोला जिलेबी बनवायला लाव ना. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की ईश्वरी जी आहे ती प्लेटमधून एक ब्रेड घ्यायला जाते. तेव्हा आता अर्णव लगेच बघत असतो तर राकेश लगेच आता या ईश्वरीच्या हातावरती हात ठेवतो. त्यावेळेस ईश्वरी आपला हात पाठीमागे घेते तर राकेश बोलतो की अहो घ्या ना एक. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नको मला. आता अर्णव ईश्वरीला खुणावतो की घे ब्रेड. तेवढ्यामध्ये इकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या अर्णवचा मोबाईलच खाली टाकून देतो आणि लगेच अर् मोबाईल पडला असं म्हणू लागतो. ईश्वरीचा पाय जो आहे तो नेमकं टेबलच्या तिथे खाली असतो आणि तिच्या पायाजवळच तो मोबाईल पडलेला असतो. त्यावेळेस आता राकेश तो मोबाईल न घेता तो ईश्वरीचा पाय जो आहे तो खालून लगेच पकडतो. आता ईश्वरी पोहे खात असते, ती लगेच जागच्या जागी खाण्याचं बंद करते. तर अर्णव लगेच आता ह्या ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर इकडे आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि ती बोलते की थोडंसं खुणावून आता ह्या अर्णवला दाखवत असते. तेव्हा आता अर्णव खाली वाकून बघतो तर हा राकेश लगेच पटकन लांब होतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीला खूप जोराचा खोकला येऊ लागतो, ठसका लागतो. तेव्हा ही अंजली बोलते की पाणी पे ईश्वरी. आता ईश्वरी थोडंसं पाणी पिऊ लागते तर हा राकेश तिच्याकडेच बघत राहतो.
राकेश लगेच बोलतो की वा ईश्वरी, सुंदर इंदोरी पोहे बनवलेत ना, असं हा राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता राकेश जो आहे तो ह्या आजीला बोलतो की आजी, तुम्ही येता का आमच्याबरोबर कुलदेवीला जायचं आहे, आज रात्री आपण तिथेच मुक्काम करूयात आणि उद्या येऊ, असं राकेश बोलत असतो. तर अंजली बोलते की माझ्या मनातलं बोललेत. तर आजी बोलतात की जाऊ आपण तिघेजण, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये इकडे अर्णव लगेच बोलतो की आजी, ताईला एकटं सोडायचं नाही बरं का अजिबात. तेव्हा इकडे राकेश बोलतो की अरे मी आहे ना सोबत, अंजलीची काळजी घ्यायला तू काळजी करू नको, असं हा राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की एका तासाभरामध्ये निघूयात आपण सर्व आटोपून. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती बिचारी पोहे खात असते. त्यानंतर इकडे राकेश जो आहे तो अंजलीला बोलतो की मग काय, आज आपण सर्वच जण बाहेर जाणार. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी जी आहे ती आता बिचारी खाली बघत असते. तर राकेश बोलतो की गंमत केली बरं का थोडीशी, बाकी काही नाही. त्यानंतर इकडे राकेश जो आहे तो आता इकडे तयार होऊन गाडीजवळ येऊन उभा राहिलेला असतो आणि अंजली आणि आजी दोघी तयार होऊन चाललेले असतात. तेव्हा इकडे राकेश गाडीजवळ उभा असतो. तेव्हा इकडे ही आपली अंजली या ईश्वरीला बोलते की काळजी घे बरं का. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे जवळ उभे असतात. आपली ईश्वरी आजीला आणि ताईला बोलते की जपून जा बरं का. तेव्हा अर्णव जो आहे तो आजीला बोलतो की काळजी घे ताईची. त्यानंतर इकडे अर्णव ताईला बोलतो की पोहोचले की लगेच मला मेसेज कर ताई. तर इकडे ही अंजली हो असं बोलते. त्यानंतर सर्वजण गाडीत बसून जातात. इकडे ही अंजली जी आहे ती आता गाडीत बसते आणि ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघे बाहेरच असतात. अर्णव जो आहे तो इकडे आता जेव्हा या राकेशची गाडी निघते तर पाटीलला कॉल करतो आणि बोलतो की त्यांच्यावर लक्ष असू दे, थोडं जरी काही वेगळं वाटलं तर लगेच मला कॉन्टॅक्ट कर, असं पण इकडे अर्णव या पाटीलला कॉल करून सांगत असतो. तर ईश्वरी जवळच असते. त्यानंतर अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की याचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे, तसा तो घेऊन जाणार नाही ताईला अचानक, असं हा अर्णव बोलत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हा राकेश जेव्हा गाडी चालवत असतो तेव्हा पाठीमागून त्याला हा पाटील जो आहे तो त्याच्या मागावर असल्याचं आरशातून दिसत असतं. तेव्हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की राहत तू पाटील माझ्या पाठीमागे, बघ काय होतं ते, असं हा राकेश बोलत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते आणि ती पीठ मळत असते आणि तेव्हा मात्र ईश्वरीच्या डोक्याला पीठ लागतं. तर अर्णव तिच्या डोक्याचं पीठ काढतो आणि बोलतो की ईश्वरी, तुझ्या डोक्यावर फक्त टिकली सुंदर दिसते. तेव्हा ईश्वरी आता अर्णवकडे बघत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.